माझ्या चॅनेलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुमचं चॅनेल monitiz झालेलं नाही की जेव्हा तुमचं हजार सबस्क्रायबर कंप्लीट आहेत आणि फोर थाउजंड म्हणजेच की चार हजार वॉच आवर्स तुमचा कंप्लीट आहे, तरीसुद्धा तुमचं चॅनेल monitiz नाही आहे, तर ते का नाही आहे, त्याचे कारणं काय पुढे सांगणार आहे, तर शेवटपर्यंत बघत राहा. तर मी वैष्णवी, Vaishnavi's videos twelveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर तुम्हालाही तोच प्रॉब्लेम झालेला आहे का की हजार सबस्क्रायबर्सच्या वरती तुमचे सबस्क्राईब झालेले आहेत? बाहेर थोडासा आवाज चालू होता त्यामुळे बंद केलं होतं, सॉरी. आपण परत मुद्द्याकडे येऊयात. तर असं का होतं की आपलं सगळं कंप्लीट आहे आणि तरी पण चॅनेल monitiz होत नाही? तर यूट्यूबनं यूट्यूब क्रायटेरिया चेक करत असतो की आपण काही चुका केल्या आहेत का. आता आपण मागे व्हिडिओ टाकत असताना काय केलेलं असतं की कोणाची तरी कॉपी केलेली असते किंवा एखादा कंटेंट आपण आपल्या भाषेत म्हटलं तर एखादा कंटेंट आपण चोरी केलेला असतो, अशा गोष्टी केलेल्या असतात. त्यामुळे यूट्यूब ते आपलं चॅनेल monitiz करत नाही. किंवा आपण जे असताना एखाद्याचा वेगळ्याचा व्हॉईस लावलेला असतो, त्यामुळे देखील असं होतं. तर ह्या छोट्या छोट्या चुका असतात ज्यामुळे आपलं चॅनेल monitiz होत नाही. तर आता हे monitiz होण्यासाठी काय केलं पाहिजे की जर अशा काही आपल्याला कॉपी केलेल्या गोष्टी आपल्या चॅनेलमध्ये असतील तर ते आपण डिलीट केल्या पाहिजे. आणि तुम्ही जे कॉपीराईट कंटेंट लावले असतील ते सुद्धा तुम्ही डिलीट करून टाका. त्यानंतर तुमचेच व्हिडिओज परत चेक केले जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही एखादा व्हिडिओ टाकलेला आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही एका मोबाईलवरून कितीदा पाहिला आहे, I P address check करतात यूट्यूबवाले. जर तो चुकीचा आढळला किंवा एकाच व्हिडिओनं जर तुम्ही दोनशे तीनशे वेळेस तो व्हिडिओ पाहिलेला असेल तर यूट्यूबच्या लक्षात येतं की हे फ्रॉड गोष्टी आहेत, त्याच्यामुळे तुमचं चॅनेल monitiz होईल व्हायला वेळ लागतो. जेवढं ते आपण पाहिलेले आहेत व्हिडिओज एका मोबाईलवरून दोनशे तीनशे वेळेस, तो टाईम धरला जात नाही, त्याच्यानंतरचा पुढचा टाईम धरला जातो. अशा गोष्टीमुळे वेळ लागतो मॉनिटायझेशनला. तर तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. नवीन यूट्यूबर असाल तर ह्या सगळ्यांच्या गोष्टींची काळजी घ्या. तर तुम्हाला वाटत असेल की माझे एवढे सबस्क्रायबर नाही आहेत तरीसुद्धा मला कसं काय माहीत, कारण की हे माझ्या आजूबाजूला झालेलं आहे, अनुभवातनं सांगते आहे आणि मी स्वतः माझे कॉपीराईट कंटेंट डिलीट केलेले आहेत. त्यामुळे मी तुम्हालासुद्धा सांगते, एखादा फोटो जरा तुम्ही कॉपी घेतला असेल आणि तुमच्या व्हिडिओजला ॲड वगैरे केला असेल तर तोसुद्धा कॉपीराईट धरला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणाची कॉपी करू नका, because of ते यूट्यूबला समजलं जातं, कारण तुम्ही टायटलसुद्धा कॉपी करता तर मग ते कळतं. आणि एक एक समजा एक व्हिडिओ आहे, तुम्ही समजा एखाद्या ड्रेसवर तोच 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 व्हिडिओ टाकत आहेत, तो एकदा चालला म्हणून, तर यूट्यूबला असं वाटतं की हे तेच कॉपी केलं आणि काही वेगळं केलेलंच नाही आहे. यूट्यूबला पाहिजे आहे की काहीतरी वेगळं, डिफरंट समथिंग. तर तुम्ही ते करा आणि मग तुमचं चॅनेल नक्कीच monitization monitiz होईल. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि जेवढे नवीन यूट्यूबर्स आहेत तेवढ्यांनाही शेअर करा. आणि जर तुम्हाला याच्यात आवाज येत असेल थोडासा तर इथे काम चालू आहे त्याच्यामुळे आवाज येत आहे, तर त्यासाठी सॉरी, पण व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. Thank you.